कोल्हापूरचा शाही दसरा महोत्सव, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचं पर्यटकांना आवाहन. कोल्हापूरचा ऐतिहासिक शाही दसरा महोत्सव 22 सप्टेंबर पासून दसरा चौकात उत्साहात सुरू होणार आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं की यंदा महाराष्ट्र शासनानं या महोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा दिलाय. 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान विविध सांस्कृतिक कार्यक्रम, मर्दानी खेळ, शस्त्र प्रदर्शन, रील स्पर्धा, बाईक रॅली, मॅरेथॉन, पथनाट्य आणि पर्यटन परिसंवाद आयोजित आहेत. 23 सप्टेंबरला पारंपरिक वेशभूषा दिवस साजरा होईल. देशविदेशातील पर्यटक आणि भाविकांनी या सांस्कृतिक उत्सवाचा आनंद घ्यावा, असं आवाहन त्यांनी केलंय.
22 सप्टेंबरला घटस्थापनेपासून नवरात्र सुरू होत आहे. नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्या कोल्हापूर शहरामध्ये आई अंबाबाईचं दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक येत असतात. या सर्व भाविकांचं स्वागत करण्यासाठी कोल्हापूर जिल्हा प्रशासन सज्ज झालेलं आहे. देवस्थान समितीकडूनची सर्व तयारी या अनुषंगाने पूर्ण झालेली आहे. भाविकांना चांगल्यात चांगल्या सुविधा द्याव्यात यासाठी पूर्ण प्रशासन सज्ज आहे. माझं सर्व कोल्हापूरवासियांनासुद्धा नम्र आव्हान आहे की पर्यटकांचं बाहेरच्या जिल्ह्यातून, बाहेरच्या राज्यातून येणाऱ्या सर्व पर्यटकांचं आपण स्वागत करूया आणि आपला कोल्हापुरीपणा जो आहे, कोल्हापूर जे अतिथी देवो भव या अनुषंगाने आपण अतिथीचं स्वागत करतो, या पद्धतीचा अनुभव आपण सर्व पर्यटकांना देऊया. सर्व कोल्हापूरवासियांना 22 तारखेपासून सुरू होणाऱ्या नवरात्रीसाठी माझ्या शुभेच्छा.
नाशिकच्या सातपूर परिसरात अपहरणाची घटना, लाईव्ह व्हिडिओनं परिसरात भीतीचं माहोल. नाशिकच्या सातपूर परिसरात मोठी खळबळ उडवणारी घटना घडली आहे. एक तरुण अपहरण करण्यात आला असून या अपहरणाचा लाईव्ह व्हिडिओ समोर आलाय. व्हिडिओ प्रसारित होताच परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या प्रकरणी सातपूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सातपूर पोलीस करतायत. नागरिकांनी सुरक्षिततेसाठी सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. नवरात्रीत अखंड ज्योत प्रज्वलित ठेवा, हिंदू जनसंघर्ष समितीची मागणी. भाविकांना ज्योत प्रज्वलनासाठी होणारी गैरसोय लक्षात घेऊन हिंदू जनसंघर्ष समितीची मागणी. शारदीय नवरात्र उत्सव काळात करोळेकरांची करवीरमध्ये श्री अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी लाखो भाविक येतात. महाराष्ट्रासह इतर राज्यामधूनही मोठ्या संख्येनं भाविक येऊन नवरात्र ज्योत प्रज्वलित करतात. विविध मंदिरांचे विश्वस्त मंडळ अंबाबाई मंदिरात दुर्गा ज्योत प्रज्वलित करतात, जी भाविकांनी आपल्या परिसरात नेऊन 9 दिवस अखंड ठेवतात. हा धार्मिक सोहळा भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. परगावातून येणाऱ्या भाविकांना ज्योत प्रज्वलित करण्यासाठी येताना गैरसोयीला सामोरं जावं लागतं. त्यामुळे मंदिरात त्यांच्या सोयीसाठी स्वतंत्र ठिकाण निश्चित करण्याची मागणी वाढली आहे. यासाठी हिंदू जनसंघर्ष समितीच्या शिष्टमंडळानं पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे व्यवस्थापक महादेव दिंडे यांची भेट घेतली. यावेळी त्यांना मागणीचं निवेदन दिलं. प्रारूप प्रभाग रचनेवरील हरकतींची सुनावणी शुक्रवारी. जिल्हाधिकारी कार्यालयात शुक्रवार 19 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजता प्रारूप प्रभाग रचनेवर येणाऱ्या हरकतींवर सुनावणी होणार आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या प्राधिकरणानुसार अप्पर जिल्हाधिकारी या सुनावणीचं नेतृत्व करतील.
महापालिकेने जाहीर केलेल्या प्रारूप प्रभागावर दिलेल्या सर्व हरकतदारांनी वेळेवर उपस्थित राहणं आवश्यक आहे. वेळेत उपस्थित न राहिल्यास पुन्हा संधी मिळणार नाही. सुनावणीस ओळखपत्र घेऊन येणं गरजेचं आहे. या सुनावणीमध्ये फक्त मौखिक आक्षेपांवरच निर्णय घेण्यात येईल. लेखी हरकत स्वीकारली जाणार नाही. महापालिका हरकतदारांना वेळेवर उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं. शहरात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत मोफत आरोग्य शिबिर संपन्न. शहरातील सावित्रीबाई फुले रुग्णालयात 17 सप्टेंबर 2025 रोजी केंद्र शासनाच्या स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचे खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते उद्घाटन झालं. शिबिरात 250 महिला आणि बालकांनी लाभ घेतला. या शिबिरात संसर्गजन्य आजार, प्रसूतीपूर्व तपासणी, लसीकरण, स्त्री व बालरोग तपासणी, नेत्र, दंत, त्वचारोग या आजारांवर तपासणी तसेच मोफत औषधे वाटप करण्यात आले. महापालिकेमार्फत 2 ऑक्टोबर 2025 पर्यंत शहरातील विविध आरोग्य केंद्रांमध्ये हे शिबिर सुरू ठेवण्यात येणार आहे. यावेळी उपायुक्त किरण धनवाडे, डॉक्टर्स तसेच रुग्णालय स्टाफ यावेळी उपस्थित होते. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.